क्या बात है, चाट मसाला. नमस्कार, Masteer Recipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि सध्या हिवाळा संपता संपता उन्हाळा सुरू होत आहे आणि पातीचा कांदा बऱ्यापैकी अवेलेबल आहे. खूप छान असा फ्रेश पातीचा कांदा मिळाला मला. आणि तेवढ्यात एक रेसिपी माझ्या पाहण्यात आली. ती कशावर होती मला वाटतं यूट्यूबला होती का फेसबुकला माहीत नाही, पण खूप छान आयडिया होती ती. आणि मग म्हटलं गंमत अशी होते की इथे ज्या मी रेसिपीज दाखवतो तर कित्येक वेळा त्या पारंपरिक असतात, काही मला सुचलेल्या असतात, काही लोकं सांगतात असं करा, काही मी फेसबुकवर किंवा यूट्यूबला दुसऱ्यांच्या पाहिलेल्या असतात. पण दुसऱ्यांच्या ज्या रेसिपी मी पाहिल्या त्या तुम्हाला मिळाल्याच असतील असं गृहीत धरून होत नाही. पण चांगली गोष्ट तुमच्यापर्यंत पोचावी हा माझा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो. ती रेसिपी कोणी केली मला माहीत नाही, पण त्यांची रेसिपी तुमच्यासाठी. याला हा पूर्ण कांदा आपल्याला वापरायचा आहे, पण ह्या इथपर्यंत अशा पद्धतीने ह्या कांदे जे आहेत, कांदे घेतानाच आपल्याला थोडेसे असे छोटे घ्यायचे, खूप असे मोठे नाही घ्यायचे. ह्याचा बल्ब जो आहे तो खूप मोठा नको. असे हे कांदे केल्यानंतर की साधारण एक वाटी चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन आणि एक 3 चमचे तांदूळाचं पीठ आणि 2 चमचे कॉर्नस्टार्च हे एकत्र करून घ्यायचं. चण्याच्या डाळीचं पीठ या ज्या अशा गाठी असतात मोडून घ्यायच्या, म्हणजे नंतर आपण जेव्हा पीठ एकत्र करतो तर त्या राहत नाहीत. आणि पहिले कॉर्नस्टार्च आणि चण्याच्या डाळीचं पीठ हे मिक्स करायचं. साधारण आपण एक 2 चमचे कॉर्नस्टार्च आणि चण्याच्या डाळीचं पीठ आणि यामध्ये एक 2 चमचे, 2 ते 3 चमचे तांदूळाचं पीठ. कित्येक लोक म्हणतात आम्ही भजी तळतो किंवा पकोडे बनवतो तर ते क्रिस्पी होत नाही. ही प्रोसेस की जर एक वाटी जर आहे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं तर 2 चमचे कॉर्नस्टार्च टाका, मिक्स करा, एकत्र करा, मग त्याच्यामध्ये तुम्ही भजे पकोडे करा, एकदम क्रिस्पी होते. पाव चमचा बेकिंग पावडर, चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपण जिरं घालूयात. हे भिजवून घ्यायचं आपल्याला, खूप पातळ नको. तर पाणी घालताना हळूहळू घाला, एकदम घालू नका. खूप जास्त घट्टही नको, खूप जास्त पातळही नको. पण आत्ता मी पाणी कमी घातलं आहे ते यासाठी की याच्यात जर थोडा काही गुठळ्या असतील तर त्या मोडायच्या आणि त्या एकदा मोडल्या, सगळं पीठ ह्याच्यात मिक्स झालं की नंतर मग यामध्ये आपण थोडं पाणी घालू.
आता तुम्ही पाहिलं असेल की मी मुद्दाम चौकोनी असं काचेचं भांडं घेतलं. का घेतलं? कारण हे पाकोडा आपला असा लांब आहे, गोल घेतलं तर असतं ते झालं नसतं. हे व्यवस्थित टाकायचं, बुडवायचं आणि डीप फ्राय करायचं. ह्याला छान असं व्यवस्थित बुडवायचं, आतपर्यंत पीठ जायला पाहिजे. आणि तळण्यापूर्वी आपली आवडती फ्राय पावडर कशाला घालायची? मी घेऊ का परीक्षा तुमची? कशाला घालायची? कारण तेल तापल्यानंतर जर ही फ्राय पावडर त्याच्यात घातली तर तेल होतं हलकं आणि त्यामध्ये तळल्या जाणारा जो पदार्थ असतो तो कमीत कमी तेल घेऊन परत वर येतो. येतो की नाही का?
हो.
मी म्हणतो म्हणून म्हणू नका, तुम्ही पाहिला ना?
नाही, नाही. मी वापरते.
बघा, हा सूर्य आणि हा जयद्रथ. फ्राय पावडर अशी टाकायची. हां, <laughs> अशी गंमत होते बघा कित्येक वेळा की याच्याबरोबर चटणी द्यायची मी विसरलो, पण आता आमचा DOP म्हणे चटणी बनवा, चटणी बनवतो. आणि हसायला का आलं मला की ही चटणी मी इझिली बनवतो नेहमी, आणि बनवल्यानंतर लोक म्हणतात सर चटणी कशी बनवली? खूप सोपा प्रकार आहे की बनवून दाखवतो ना. हे घ्या, हे घ्या, या ही चिंचेची चटणी, तयार चिंचेची चटणी, आणि त्यामध्ये एक 3 चमचे दही, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर या लसणाच्या 2 पाकळ्या घेतल्या मी आणि त्या धन्याबरोबर कुटून घेतो. धने आहेत खालती. क्या बात है. चाट मसाला.
गंमत कशी असते की एखादा पदार्थ आपण करतो, त्या पदार्थ तयार करताना त्याच्यावर मनापासून प्रेम करतो आणि तो पदार्थ तयार केल्यानंतर एकटा खाण्यात मजा आहे का हो? कधीच नाही. आज माझ्याबरोबर माझ्या वडिलांचे जुने सहकारी सुभाष तुळसीता आहेत. हे सुभाष तुळसीता म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून जगविख्यात असे चित्रकार आहेत. आणि माझ्या बाबांची एक स्टाईल होती अकल्प, की जी पानं फुलं रस्त्यावर पडलेली असायची म्हणजेच बगीच्यामध्ये, त्यापासून ते एक चित्र तयार करायचे आणि ती स्टाईल सुभाषजींनी घेतली आणि ते आज आपल्याबरोबर आहेत. मी सुभाषजींना बोलवतो. सुभाषजी या. क्या बात है. बाबांकडे तुम्ही यायचे, तुम्हाला नमस्कार करतो. आणि यांच्या चित्राची जी स्टाईल आहे ती एकदा तुम्ही पहा, झलक. सुभाषजी, आत्ता मी छान कांद्याचे पकोडे बनवले. आता कांद्याचे पकोडे म्हणजे आता तुम्हाला याच्यावरून लक्षात येणार नाही, तर हा आपला पातीचा कांदा असतो की नाही, तो पातीचा कांदा आहे. आणि हे तुम्ही टेस्ट करावं अशी माझी इच्छा आहे. टेस्ट केल्यानंतर जे काय खरं खोटं असेल हे यायला सांगा सगळ्याला. मी देऊ का तुम्हाला काढून? ये बा, याच्यामध्ये बुडवायचं आणि हे तोंडात टाकायचं. बढिया, अख्खं तोंडात टाका. ॲट डालो.
कुरकुरीत अगदी.
कुरकुरीत ना?
अगदी मस्त, स्वादिष्ट.
मजा आली?
हा.
आतापर्यंत तुम्ही कांद्याची पात जी आहे त्याचे पकोडे खाल्ले नाही ना?
नाही. नाही खाल्ले.
चला, मी पण नव्हते खाल्ले, मी कुठेतरी पाहिले ते, म्हटलं नाही हे द्यायला पाहिजे आपल्याला. आणि बाकी काय नवीन सध्या उपक्रम?
माझं एक्झिबिशन आहे आता.
हां,
त्याचं नाव दिलं आहे मी पुनर्जन्म.
पुनर्जन्म. बरं, आणि कधी आहे हे?
हे 15 फेब्रुवारीला.
हां, अलग अँगलमध्ये.
अलग अँगल, हजारी पहाड इथे.
क्या बात आहे. तर अलग अँगल नावाची एक खूप छान अशी संस्था आहे आणि आमचे मित्रच आहे विकमसी, ते स्वतः आर्टिस्ट आहेत, स्कल्पचर आर्टिस्ट आहेत. खूप छान छान गोष्टी तिथे असतात आणि तिथे हा कार्यक्रम आहे. मी जाणार आहे. तुम्ही जर नागपुरातली मंडळी असाल तर नक्की या ती चित्र पाहायला. बाबांचं आणि तुमचं कसं काय बॉन्डिंग होतं?
बाबाचं अकल्प सर्व परिचित होतं आणि मी या क्षेत्रात होतोच.
हो, बरोबर. हो.
आणि अकल्प आणि मी आमचं नातं जुळलं.
नातं जुळलेलं, बरोबर.
पानं आणि मी पानवाला, हां, वर्णचित्रकार, तर आमचं नातं जुळलं.
हो हो, बरोबर. चाल, बरोबर. क्या बात आहे.
तर मी मोदी नंबर 3ला असायचे तेव्हा मी नेहमी भेट घ्यायचो.
3ला यायचं, हो. क्या बात आहे. मग यायचे.
हां हां.
आणि ही रेसिपीसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत लक्षात राहा, पाहत राहा masteer recipes. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे म्हणायची गरज आहे का आता? आहे का?
नाही नाही.
नाही ना? तरी पण ते करतील. नमस्कार.
नमस्कार.